आपले उमेदवार माननीय दिलीप काका बनकर यांच्या प्रचारार्थ ही जी काही छोटेखानी मीटिंग आपण आयोजित केली, त्या प्रसंगी उपस्थित असलेले राजेंद्रजी कुटे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या गावचे भूमिपुत्र माननीय शिवनाथ शेठ कडभाने, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावचे उपसभापती भारतीय जनता पक्षाचे नेते जगनआप्पा कुटे, या जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय सुरेश नाना कमटकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले हिरामनजी शिंदे साहेब, गावातले किसनरावजी निकम, वाल्मिकराव बोराडे, बाळासाहेबजी गोसावी, पुंडलिक भाऊ जामकर, तुकारामजी खालकर, महेशजी खालकर, ज्ञानेश्वरजी खाडे, गावचे नाना जामकर, दत्तूभाऊ शिंदे, आमचे भारतीय जनता पक्षाचे नाना थेटे, खास तळवाड्याहून आलेले जयरामजी सांगळे, त्याचप्रमाणे संजयजी बोराडे, दत्तू उकाडे, भगवान भाऊ चव्हाण, आमचे माजी ग्रामपालिकेचे सरपंच औरंगपूरचे राहुल गायकवाड, आमचे मित्र जिल्हा ग्रामपालिका सदस्य चाटोरी, आमचे भारतीय जनता पक्षाचे पिंपळगाव निपाणीचे नेते डी एम खाडे, त्याचप्रमाणे आमचे विजूभाऊ घोडके भारतीय जनता पक्षाचे, खास शिंगव्याहून आलेले दिलीप भाऊ सानप, या गावचे नंदूभाऊ पवार, माणिकराव खैरनार, त्याचप्रमाणे ज्यांचा वाढदिवस ते योगेशजी पवार, आमचे भारतीय जनता पक्षाचे युवा कार्यकर्ते सागरभाऊ जामकर, आकाश चव्हाण, दत्तू खालकर, प्रवीणजी बोराडे, योगेश उकाडे, शशिकांतजी खालकर, अर्जुन उकाडे, बाबाजी जामकर, अनिलजी खोले, भाऊसाहेबजी जामकर, खास चाटोरीहून आलेले आमचे मित्र शांताराम हंडगे, बाजीराव गिरे, सुनील हंडगे, सोमनाथ खालकर, खास सायखेड्याहून आलेले रोहितजी कुटे, तळवाड्याचे युवा उद्योजक आमचे मित्र सागरजी सांगळे आणि उपस्थित सर्वच मान्यवर. मित्रांनो, आज रामनगरला ही छोटेखानी मीटिंग आयोजित केलेली. खासदारकीच्या हॅलो हॅलो खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेला इथे मी पण प्रचाराला आलो होतो. त्यावेळेला भारतीताई पवार आपल्या उमेदवार होत्या. त्यावेळेला परिस्थिती अशी होती की अनेक शेतकरी बांधव नाराज होते.
शिंदे साहेब नाराज असतील, आता इथं पवार साहेब बसलेले, त्यांनी नाराजगी व्यक्त केली आणि त्यावेळेला ती वस्तुस्थिती पण होती. त्यावेळेचा एकंदरीत परिस्थिती अशी होती का सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यावेळेला तो एक रोष होता. परंतु या ठिकाणी उपस्थितांना सगळ्यांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की निश्चित त्यावेळेला त्याच्यामध्ये किंबहुना त्याच्यानंतर खास करून भारतीय जनता पक्षाला सांगायची गरज नाही पडली, आपसूक लोकांना लक्षात आलं. शेतीमाल कुठलाही असो, मग तो कांदा असो, टमाटर असो किंवा अन्य शेतीमाल, मित्रांनो शेवटी मागणी आणि पुरवठा या तत्वावरच कुठलंही मार्केट चालतं. कुठलंही सरकार शासन अगदी जगातलं सर्वोच्च शक्ती असलेलं शासन का असेना, म्हणजे गृहीत धरा अमेरिकेसारखा देश का असेना, तो सुद्धा कुठल्याही शेतीमालावर कमी किंवा जास्त, तेजी किंवा मंदी याच्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. मागणी आणि पुरवठा, उत्पादन जर वाढलं तर निश्चित रेट डाऊन होणारच. परंतु भारतीय जनता पक्षाला त्यावेळेला मोठ्या प्रमाणात त्याचा फटका तुम्हाला आम्हाला पण बसताना दिसला. भारतीताई पवार पडल्या, केंद्रामध्ये मात्र परत एकदा मोदीजींचं सरकार आलं. पण तदनंतर आता आपण चालू एवढ्या पाच सहा महिन्यातच बघतोय की अनेक शेतीमालाचे भाव पूर्ववत झालेले आहेत आणि शेतकऱ्यांचा अर्थात रोष पण कमी झालेला आहे. परंतु हे सगळं होत असताना शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना मग केंद्र शासनाने असेल किंवा महायुतीचं जे सरकार राज्यामध्ये आहे जे की केंद्राच्याच विचारांचं आहे, त्यांनी अनेक ज्या काही योजना शेतकरी हिताच्या आणल्या त्याच्यावर देखील आपण लक्ष टाकलं पाहिजे. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी, आता इथे जगन्नाथ असतील, शिवनाथ शेठ असतील, यांनी लाईट बिल माफीचा पण त्या ठिकाणी विषय घेतला. शेतकरी हिताचाच निर्णय खरोखर दोन दोन अडीच अडीच तीन तीन चार चार पाच पाच लाखापर्यंत शेतकऱ्यांचं वीज बिल माफी झाले. पण डिक्लेअर केलं, लोक म्हणे फक्त घोषणा आहे. वीज बिल आता शून्य बाकी असलेलं वीज बिल सुद्धा शासनाने त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे केवळ घोषणा नाही केली तर ती अंमलात पण आणली. अशा पद्धतीच्या अनेक शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना सुद्धा भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी घेतोय, किंबहुना महायुतीचं सरकार त्या ठिकाणी राज्यामध्ये घेतंय. तरी मी त्या अनुषंगानेच तुम्हाला विनंती करेल की आपण सुद्धा महायुतीचा या ठिकाणी विचार करतात. राष्ट्रवादी मगाशी अनेकांनी सांगितलं की नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे असलेलं हे गाव आहे, आपण करतातच, परंतु ह्याही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण आवर्जून तो विचार करावा हे मी आपल्याला नम्र असं आवाहन करतो. कारण दोन तीन महत्वाचे विषय. केंद्रामध्ये या ठिकाणी मोदीजींचं सरकार आहे, पाच महिने झाले. दोन हजार एकोणतीसच्या एप्रिल पर्यंत केंद्रात नरेंद्र मोदी हे पंतप्रधान असणार आहे. आता ते जर पंतप्रधान आहेत, त्यांच्या खालचं जर सरकार म्हणजे राज्य सरकार जर त्या विचारांचं आलं तर मित्रांनो एक सुसूत्रता त्या दोन्ही शासनांमध्ये राहील, निधीची उपलब्धता मोठ्या प्रमाणात होईल आणि अनेक योजना त्या अनुषंगाने राबवल्या जाऊ शकतात, ज्या की तुमच्या आमच्या हिताच्या पण. जर फक्त आपल्या शेतकऱ्यांच्याच पुरतं मर्यादित बोलायचं ठरलं, जर केंद्रात नरेंद्र मोदी असले आणि राज्यामध्ये जर महायुतीचं जर सरकार असलं तर कदाचित आगामी एवढ्या चार पाच वर्षांमध्ये विजेच्या उत्पादनाच्या बाबतीत जे काही महत्वाचे आणि मोठे निर्णय केंद्र स्तरावर होत आहेत ते राज्य शासन जर आलं त्यांनी पण त्याची जर अंमलबजावणी केली तर आज जी काही लोड शेडिंगचा पण आपण मगाशी विषय घेतला, अनेक वेळेला रात्री लाईट असते आणि दिवसा नसते. तर मित्रांनो कदाचित माझा मी काही खूप मोठा नाही, माझ्या माझ्या गाव पातळीवर किंवा तालुक्याच्या पातळीवर काम करतो, परंतु गांभीर्याने आणि जबाबदारीने आपल्याला सांगतो की एवढ्या दोन चार वर्षांमध्ये तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांना दिवसा वीज शंभर टक्के या शासनाकडे, ती पण पूर्ण जे काही तुमचे आपल्याला आठ का दहा तास जी काही गरजेची आहे ती शंभर टक्के या ठिकाणी झाल्याखेरीज राहणार नाही, कारण त्या पद्धतीचं तशा पद्धतीचं कामकाज केंद्र स्तरावर सुरू आहे. दुसरीकडे जर केंद्रात ते सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार जर आलं, केंद्र सरकार आणि राज्य शासनाने जर त्याला पाठपुरावा केला तर मित्रांनो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा सुद्धा शंभर टक्के विचार त्या ठिकाणी सुरू आहे. मी तुम्हाला म्हणत नाही की सरसकट कर्जमाफी होईल का फलानं होईल, परंतु निश्चित शेतकऱ्यांना एक मोठा आर्थिक दिलासा, तो काही मी आता आकड्यात नाही सांगू शकत किंवा काय जो प्रस्ताव काय जाईल आणि किती निधी मंजूर होईल, परंतु एक चांगला मोठा आर्थिक दिलासा शेतकऱ्यांना जर केंद्रात मोदी सरकार आहे आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं तर शंभर टक्के मिळणार आहे. आणि मग रोड रस्ते बाकीचे काम तरी सार्वजनिक असतात, कुठेतरी हा वैयक्तिक सुद्धा लाभ त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही गांभीर्याने विचार करून राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार आणलंच पाहिजे, कारण केंद्रात पुढे साडेचार वर्ष मोदींचं सरकार आहे. आणि नाही म्हटलं तरी उद्याकडे समजा नाना जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादीचे, बेरवाडी नारायण राम नगरचे सरपंच राष्ट्रवादीचे, नानाचं कळत न कळत झुकतं माप जातच नाही, आपले सरपंच आहे तिथं दोन रस्ते वाढवा द्या. केंद्रात मोदी राज्यात महायुती असली तर एक हक्क अधिकार महायुती शासनाला सुद्धा राहतो का नाही, आपलं सरकार काहीतरी निधी तुम्हाला आम्हाला अतिरिक्त द्यावाच लागेल. त्याच्यामुळे आपल्याला कळकळीची विनंती करतो का केंद्रात मोदी आहे म्हणून राज्यात सुद्धा महायुती असणे गरजेचं आहे.
खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेला मला स्वतःला अनुभवलं, खूप लोक म्हणायचे नाही वर मोदी आले पाहिजे पण भारतीताईंना पाडायचं. असं करता करता दोनशे चाळीस वर खासदार आले. मग केंद्रात मोदी पाहिजे पण विखे पाडायचे, केंद्रात मोदी पाहिजे पण हेमंत गोडसे पाडायचा. असं करता करता दोनशे चाळीस वर आले. दहा पंधरा वीस पंचवीस खासदार अजून मागे पुढे झाले असते तर केंद्रात सगळा खेळखंडोबा झाला असता आणि सगळं ते भेसळ सरकार आणि काहीच सूत्रता नसती आणि सगळा विपरीत परिणाम देशावर झाला असता. मित्रांनो, राज्यात जर महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं आहे, जे की वारं दिसतंय, तुम्ही खासदारकीच्या वेळेला एक क्लिअर दिशा दिसत होती, लोक महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेले होते आणि राज्यामध्ये महायुतीला झटका द्यायचा असा कुठेतरी लोकांच्या मनात एक विचार पक्का झाला होता. परंतु आज जर राज्याचा जर आपण आढावा घेतला, मग तो वृत्तपत्रांच्या माध्यमातून घ्या, लोकांच्या चर्चेच्या माध्यमातून घ्या किंवा बातम्या ज्या छापून येतात टीव्हीवर बघतो आपण त्याच्या माध्यमातून घ्या, लोकांचा कल हा आज महायुती सरकारकडे नक्कीच झालेला आहे. त्याच्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार येईल किंबहुना दोन्ही गोष्टी, राज्यात जर महायुतीचं सरकार येत आहे ना तर आपल्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा महायुतीचाच उमेदवार निवडला गेला पाहिजे, किंवा राज्यात महायुतीचं जर सरकार आणायचंय तर त्याची सुरुवात आपण आपल्या मतदानातून केली पाहिजे आणि आपण आपले महायुतीचे जे उमेदवार आहेत दिलीप काका बनकर यांनाच त्या ठिकाणी मतदान दिलं पाहिजे, तेव्हा ते सांगड बसेल. कारण नाही म्हटलं तरी महायुतीचे जर आमदार असले तर विकासाचा एक विकासाचा एक चांगल्या मोठ्या प्रमाणातला निधी त्या ठिकाणी प्राप्त होतो. आज केंद्रामध्ये फंड खूप आहे, राज्यामध्ये तुम्ही जर बघाल तर अगदी आतले शिवार रस्ते जे कधी झालेले नव्हते ते सुद्धा खडीकरण डांबरीकरण होत असताना तुम्ही आम्ही बघतोय. म्हणून खऱ्या अर्थानं आज महायुतीचाच आमदार त्या ठिकाणी निवडले गेले पाहिजे, याकरता देखील मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. तिसरा महत्वाचा विषय, आमचे भारतीय जनता पक्षाचे पण अनेक मित्र या ठिकाणी बसले, तर माणिकरावचं नाव घ्यायचं राहिलं किंवा बाकी सगळ्यांचं नाव घेतलं, पण मित्रांनो भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी एक विनंती करतो. मी स्वतः इच्छुक होतो, तुम्हाला सांगायची गरज नाही, या रामनगरमध्ये प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत जाऊन आलेलो आहे, प्रत्येकाला भेटीगाठी घेतलेल्या. माझ्या स्वतःच्या आयुष्यातले पाच वर्षाचा कालावधी निघून गेला. शेवटी आता दोन हजार एकोणतीस ला काय घडेल नाही घडणार ते नंतर आज बोलण्यात काही तथ्य नाही, कारण राजकीय परिस्थिती काय बदलल, आघाड्या युत्या कशा बदलतील वगैरे वगैरे. पण एकोणावीस पासून तर चोवीस पर्यंत मी सुद्धा खूप लोकांच्या संपर्कात जाण्याचा प्रयत्न केला, घरोघर गेलो, तिकिटाची मागणी पण केली, पण तिकीट नाही मिळालं तर उगाच परत इकडून तिकडं तिकडून इकडं करण्यात काही मजा नाही. शेवटी कुठेतरी एखाद्या ठिकाणी खंबीर खूट राहिलं तरच वरचे पण विचार करतात, खालचे पण लोक आपल्याला विचारात घेतात. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मित्रांना आणि कार्यकर्त्यांना की लाख आज यतीन कदम उमेदवार नसेल, परंतु एक प्रकारे पक्ष सुद्धा वरच्या स्तरावरून माझी चांगल्या पद्धतीने दखल घेतोय. कदाचित तुम्हाला असंही वाटेल की वीस तेवीस तारखेला दिलीप काका आमदार होतील आणि परत आपले भारतीय जनता पक्षाचं चाललंच आपलं आपलं काम आणि आपल्याला त्याच्यामध्ये कुठंही रोल नाही. पण मी माझ्या बोलण्याचा गैरअर्थ करू नका, पण मी आपल्याला विनंती करतो की काकाही आमदार झाले उद्या, तुमचं कोणाचंही काहीही काम असलं मी तुम्हाला सुद्धा म्हणणार नाही की तुम्ही काकांकडे जा नाही हे करा. मी देवेंद्र फडणवीसांकडे डायरेक्टली जाऊ शकतो आणि तुम्ही सांगाल ते काम. इथलं ठीक आहे, M S C B, police station, तहसील कार्यालय, डॉक्टर, हे आरोग्याचा विषय राहू द्या बाजूला, परंतु विकासात्मक जरी काम आणायचं असलं तरी मला हक्काने सांगा. कारण एवढ्या सात दिवसात मला माहित नाही काकांना आले का नाही, पण स्वतः अजितदादाचे मला दोनदा फोन आले आणि देवेंद्र फडणवीसांचा एकदा फोन आला की बाबा काय नेमकं. मी त्यांना सांगितलं की नाही, आम्ही सगळेजण एकदम प्रामाणिकपणे दोन पाच दोन चार टक्के अपवाद सोडा पुऱ्या तालुक्यात, बाकी नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव टक्के भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी प्रामाणिकपणे त्यांचं काम करतोय. आणि म्हणून मला सांगायचं एवढंच, जर वर पक्ष आपली एवढी दखल घेत असेल तर आपण सुद्धा आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी आपल्याला बोलवतील नाही बोलवणार त्याची वाट नका पाहू. आपल्याला होता होईल तेवढी जेवढी जबाबदारी ते देतील तेवढी जबाबदारी घ्या, किंवा जबाबदारीची अपेक्षाही न करता आपल्याला दोन जणांना, पाच जणांना, दहा जणांना, वीस जणांना जेवढ्यांना संपर्क साधता येईल साधा मतदान केंद्रापर्यंत घेऊन जा, मतदान करा. आपल्याला याचं फळ आपला पक्ष शंभर टक्के देईल, भारतीय जनता पक्ष शंभर टक्के देईल. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो की आपण पण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करा, कारण लढत अटीतटीची ग्रामीण भागांमध्ये जरी त्या ठिकाणी क्लिअर कट थोडंसं झुकतं माप दिलीप काकांकडे दिसतंय, महायुतीकडे दिसतंय, परंतु मित्रांनो बदललेल्या राजकीय परिस्थितींवर पण आपण थोडासा आढावा घेतला पाहिजे. सरकारी योजना सगळ्यांना येतात, आता तुमची लाडकी बहीण असेल, वीज बिल माफी असेल, ही काही जातपात पाहून येत नाही. परंतु मित्रांनो विरोधकांकडे या शेवटच्या घटकेला शंभर टक्के जातीयवादाचं काही ना काही पेरलं जातं, शंभर टक्के त्याला कुठेतरी हात घातला जातो. मग काही गावांमध्ये मराठा वंजारी असेल, काही गावांमध्ये इतर काहीतरी फक्त आपली पोळी भाजून घेण्याकरता काही ना काही त्या ठिकाणी विष पेरलं जातं आणि ते जे करतात ते चालतं. जर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला मात्र धर्माच्या आधारे लोकांना वाटतात हे सांगायला हे मोकळे, मग ते जर एवढंच सर्व धर्म समभावाने सगळ्यांना धरून चालणारे तर त्यांनी जातीवाद काला पेरायचा मग शेवटच्या क्षणी. मित्रांनो, ओझर मधला मी रहिवासी, माझे अनेक मित्र मुस्लिम समाजाचे, अनेकांना त्या ठिकाणी लाभ झाला आहे. मुस्लिम समाजाच्या नव्याण्णव टक्के महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ झालेला आहे. कब्रस्तान याला त्याला भरघोस निधी मिळालेला आहे या राज्य शासनाकडनं. पण मित्रांनो, साडेतीन हजार मतदान आहे माझ्या गावात. काल दीडशे दोनशे लोकांची मिटिंग झाली. म्हणजे हा विषय एका कानाने ऐका आणि सोडून द्या. एक मताने त्यांनी काय माहिती का, एक जण बोलायचा, बाकीचे सगळे ऐकायचे उमेदवार होते. आता ही ऐक्यू म्हणजे ज्यांनी तिथं सांगितलं, आपली वेशभूषा अशी घाला म्हणे का आपण हिंदूच वाटू, टोपी बिपी कोणीच घालायची नाही, म्हणजे उद्याकडे आपले लोंढेचे लोंढे जाताना दिसले तर त्याचा परिणाम नको व्हायला. एवढे एक संघपणे ते काम करतात. बर, भारतीय जनता पक्षाने धर्म पाहून योजना दिल्या का? एखाद्याने सांगावं का एखादी महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ तिचा धर्म पाहून तिला दिला गेला नाही? एखाद्या शेतकऱ्याने सांगावं का त्याची वीज बिल माफी धर्म पाहून त्याला दिला गेलेला नाही? लाख ठीक आहे, नारायणगाव सारख्या ठिकाणी, रामनगर सारख्या ठिकाणी किंवा आजूबाजूच्या संख्या कमी असेल, शहरांमध्ये जे राहतात त्यांना कल्पना आहे. पण मग एवढं जर संघटितपणे ते जर होत असतील आणि काम करून पण आहे, चला बा काही काम नाही केले, चला एखादा रस्ता त्यांच्या दिशेने जाणार आहे तो नाही केला, अल्पसंख्याकामध्ये सुद्धा भरघोस निधी महायुती सरकारने दिला, पण ते जर एवढे एकजूट होत असतील तर ते पण चुकीचं आहे ना. माझ्या गावात साडेतीन हजार मतदान तीन बूथ मध्ये येते, पाच पन्नास मताला महाग होऊन जाईल ती गाड्याला तिथं, आठ आठशे नऊ नऊशे खुल्या दाबल्या जातात. पण येऊ हा ह्या पद्धतीचा जर ते करतायत तर तेही चुकीचं आहे ना. आम्ही कुठं लई बा कोणी काही लई काही विशेष धर्माच्या अनुषंगाने कोणाला वाटण्याचा भारतीय जनता पक्षाने विरोध केलाय. आता राम मंदिराच्या वेळेस गरज होती राम मंदिराची, जागा जागा निश्चित होती, बांधले राम मंदिर. तो काही कोणाला विरोध करायचा हे करायचा म्हणून नाही, परंतु ज्या पद्धतीने ती मंडळी पण करते ते पण शंभर टक्के चुकीचं आहे असं सुद्धा मी नमूद करतो. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण सुद्धा थोडंसं कटाक्षाने मतदान करा. उगाच हवेत राहण्यापेक्षा उगाच हवेत राहण्यापेक्षा दोन दोन चार चार पाच पाच मतं वाहून घ्या. बिल म्हणजे मतदान होई होईपर्यंत सहा वाजेपर्यंत कोणी थांबू नका. उगाच तो जर आविर्भाव तुमच्यात आमच्यात आला असेल आणि तो जोश जर नसेल तरी शंभर टक्के चुकीचं आहे. कारण विरोधी उमेदवार अनिल पाटीलही माझे चुलत बंधूचे शंभर टक्के ह्या शेवटच्या चार दिवसात हवा भरायला आणि पंप मारायला एकदम पक्के, सगळ्यांना ते त्या अनुषंगाने पळायला लावतील आणि रन करतील. फक्त वीस बावीस तारखेपर्यंत एकदा ती वेळ सरली ते सुद्धा त्यांचंही दर्शन दुर्लभ होईल. त्यांची पण आता ते आक्रमकता आक्रमकता फलाना बिस्ताना काही काय आक्रमकता, स्वतःचा आर्थिक फायदा फक्त एखाद्या अधिकाऱ्याला बोलायचं आणि स्वतःचं काय त्याच्यामध्ये हित साधता येईल हे जर साधायचं, ही जर काम ही जर आक्रमकता त्यांची असेल तर ती सुद्धा सर्वसामान्याच्या काय कामाची. सर्वसामान्य करता तुम्ही आक्रमक व्हा ना, कोण नाही म्हटलं. आणि सर्वसामान्य जर एखादा अधिकारी म्हणा, एखादा हे दाबत असेल, काम करत नसेल, निश्चित त्या ठिकाणी वेळ प्रसंगी आक्रमकता देखील घ्यावी लागते, परंतु ती जनतेच्या हिताची पाहिजे, स्वार्थाची असून ती काही कामाची निश्चित नाही. त्याच्यामुळे मी आपल्याला कळकळीची विनंती करेल, शेवटचा आज पाच वाजता प्रचार संपणार आहे, उद्याचा परवाचा दिवस, आणि परवा संध्याकाळचे सहा वाजता मतपेट्या पॅक होतील. या niphad विधानसभा मतदारसंघाचं पर्यायाने राज्याचं भवितव्य पुढच्या पाच वर्षाकरता ठरणार आहे. तुम्ही आम्ही उगाच आविर्भावात राहण्यात मजा नाही, प्रामाणिकपणे कामाला लागा. आम्ही भारतीय जनता पक्षावाले एकदम मनापासून काम करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या गावात आहे, त्याच्यामुळे मी जास्त आपल्याला काही सांगणार नाही, म्हणणार नाही. कारखान्याचा एक विषय त्या ठिकाणी मांडला की niphad कारखान्यावर पण बोला आणि कामगारांचे पैसे अडकलेले वगैरे. मित्रांनो, अजितदादांनी पण त्या दिवशी सभेमध्ये सांगितलं की कारखाना चालवायला टेंडर पद्धतीने राज्य शासनाने टेंडर काढून तो बीटी कंडकन त्यांनी घेतला, त्यांना तो त्यांनी पहिले वर्ष त्याच्यामध्ये चालू करण्याच्या हिशोबाने कामकाज पण केलं, परंतु त्याला काही मूर्त स्वरूप लागला नाही.
अहो अठ्ठावीस अठ्ठावीस कोटीसाठी कारखाना ब- ब- पंचवीस वर्ष द्यायचा का? एकशे पाच एकर जमीन गेली. इकडं ब- ब- जेवढ्या बिल्डिंगी त्या बिल्डिंगी तर काय ब- ब- येते ना ना हा
अरे पण मला सांग, एकशे पाच एकर एक कोटीच्या भावाने जर जमीन घेतली फक्त कारखान्याला मदतीसाठी, तिथे एक
ठीक आहे,
नाही, पेट्रोल पंप गेला, गोडवाना गेले, हा
कोटीचा भाव आहे का?
नाही मग ऐका ना, मी काय म्हणतो ऐका ना काका, बरं मला तुमचं म्हणणं कळलं, मला मला एकच सांगा फक्त, मला एक सांगा,
कॉलनी गेली, कॉलनी गेली, तेवढी कॉलनी गेली, त्या कॉलनीचं काही ब- ब- धरायला पाहिजे होतं का नाही?
अरे पण मग तुम्ही चुकीच्या लोकांच्या हातात कारखाना दिला.
तुम्ही नाही नाही ऐका ना ऐका ना तुम्ही एक मिनिट कॉलनी वगैरे नाही, फक्त क्षेत्र जे आहेत ना जमीन ती फक्त त्या ठिकाणी, ते पण तुमच्या मल्टी लॉजिस्टिक पार्क त्याच्याकरता हस्तांतरण झालेले, ती देखील एक कोटी एकरांनी जमीन गेली. आता ओझर पिंपळगाव सारख्या हायवेच्या फ्रंटच्या जमिनी सोडा, उर्वरित तालुक्यामध्ये ऐका ना तुम्ही माझं पूर्ण ऐका ना, मग मी तुमचं ऐकतो.
लेफ्ट
एक कोटी पाच लाख रुपये एकराचा शेतीमालाला जमिनीचा भाव आपल्या निफाड तालुक्यात, लाख आपला भाग सदैव, पण कुठेतरी चाळीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास हजार रुपये एकरापर्यंतचा मॅक्सिमम भाव. राज्य केंद्र शासनाने शंभर कोटीची एकशे सात एकर जी काही जमीन आहे ती घेतली, ती जमीन घेतली त्याचा पैसा जिल्हा बँकेला वर्ग झाला. जिल्हा बँकेतला शासनाच्या काही देण्या असतील त्याही द्यायला गेल्या. कुठंही कॉलनी एरिया आणि तो एरिया माझ्या माहितीनुसार दिला गेलेला नाही. जी शे जो जमिनीचा पट्टा होता तो दिला गेला. एक दुसरा विषय की तो कारखाना चालवायला देण्याचा जो काही निर्णय होता तो जिल्हा बँकेने ते टेंडर नोटीस काढलेली होती. आता माझा देखील त्याच्यामध्ये माझं योगदान कमी आहे, फक्त मी तुम्हाला एवढीच त्या ठिकाणी शाश्वती देऊ इच्छित शकतो का जर महायुतीचं जर सरकार आलं शंभर टक्के मी पण प्रयत्नशील राहील. पण सगळ्या परिस्थित्यांमध्ये कसं घडेल ते मला नाही सांगतात, कारण आज जर कारखाना त्यांना चालवायला दिलेला आहे तर त्याच्यामध्ये मला वैयक्तिक वाटतं की त्यांच्याकडनं काढून घेणं जोपर्यंत ते सोडती नाही तोपर्यंत शक्य नाही.
अठ्ठावीस कोटीसाठी कारखाना पंचवीस वर्ष द्यायचा का?
त्यात काय मिळत होतं पण मग का हो बाबा उभं राहून एक मिनिट, कुठली एखादी संस्था आहे, गाडी आहे, घर आहे, बंगला आहे, उभं ठेवून काय उपयोग आहे? काहीतरी मिळत आहे त्यात. आणि कोण चालवत होतं, कोणत्या बॉडी चालवण्याच्या याच्यात होत्या? ठीक आहे, पण मी त्या विषयावर एवढंच बोलतो, महायुतीचं सरकार आलं तर आमच्यासारखा प्रयत्नशील नक्कीच राहील तो कशा पद्धतीने कारखाना सुरू होईल याकरता. पण मी आता जास्त काही वेळ घेणार नाही, पहिलेच उशीर झालेला आहे. येत्या वीस तारखेला म्हणजे परवाकडे घड्याळ ही निशाणी आहे दिलीप काका बनकरांची, आणि आपण काकांना यापूर्वी पण त्यांच्या पाठीमागे उभे राहिले होते, तर आपण पण आता त्यांच्या पाठीमागे उभे राहा. कदाचित दिलीप काकांचं तालुकाभर फिरणं असल्यामुळे ते आपल्याकडे आलेलेच असतील, येऊनही गेलेले असतील, परंतु मी आहे त्यांच्या घरातले प्रतिनिधी सचिन भाऊ आहे, सचिन भाऊ पण आहे इथं, तर ते पण आहेत, आम्ही पण आहोत. आम्ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो की वीस तारखेला आपण घड्याळाच्या निशाणी समोरील बटन दाबा, भरघोस मतांनी त्यांना विजयी करा. तुम्ही हिरामन शिंदे साहेबांनी साडेसात एच पीचा तो जो आहे तो दहा एच पीचा करण्यात यावा, हा सुद्धा एक निर्णय. कारण कदाचित आपल्या गोदा काठला गंगेवरच्या ज्या मोटरी असतील त्या जास्त क्षमतेच्याच असतील आणि शंभर टक्के तो सुद्धा आम्ही जर एवढं केलेलं आहे तर दहा एच पीचा काही फार नाही तो निघणार. आणि ज्या शेतीसाठी लागणारे पंप आहे शंभर टक्के राज्य शासनाकडे पाठपुरावा करून तो देखील मार्गी लावून लोड शेडिंगचाही विषय मांडला. आचारसंहिता आटोपल्यानंतर आपण आम्हाला नक्की बोलून घ्या. लोड शेडिंगच्या बाबतीतही काही विषय असेल तर करू. स्थानिक पातळीवर तालुक्यातले कुठलेही विषय असतील तर हक्काने सांगा, राज्य शासनाकडचे असतील तर हक्काने सांगा. पण या ठिकाणी मी आता माझाही गरज इच्छा माझी इच्छा होती, मी काम केलं आणि कदाचित मला उमेदवारी असती तर तेवीसला मी पण आमदार झालो असतो. पण ठीक आहे, आता नशिबाचा खेळ असतो. पण एवढीच विनंती करतो का काका त्यांच्या ठिकाणी आहे, तुमचे काकाचे संपर्क आहे, संबंध आहे, काका त्यांच्या परीने तुमचे कामही सोडवतात. पण या ठिकाणी मी देखील आपल्याला विनंती करतो का मी देखील तुमच्या सगळ्या कामांना बांधलेला आहे, राहील, पण वीस तारखेला घड्याळच दाबा. जास्त काही वेळ नाही घेत, उशीर खूप झालेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. आणि आमचे मित्र योगेशजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा. या.